औरंगजेबाने खांबाला बांधलं होतं. कुठे आहे शंभूराजांचा शौर्यस्तंभ? औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांवर पेडगावच्या बहादूरगडावर अमानुष छळ केला होता. याला बांधून संभाजी महाराजांवर अत्याचार केला गेला. तो ऐतिहासिक खांब आजही तिथे उभा आहे. हा खांब आजही त्या काळाच्या इतिहासाची जिवंत साक्ष म्हणून ओळखला जातो. महाराजांच्या यातना पाहून भीमा नदी आजही अश्रूंना वाट मोकळी करून देते. मोडेन पण वाकणार नाही हे शंभू राजांनी कृतीतून सिद्ध केले होते. धर्मवीरगड हा त्यांच्या त्यागाचा आणि शौर्याचा गौरवगाथा सांगतो. पेडगावचा किल्ला संभाजी महाराजांच्या बलिदानाची आठवण जागवतो. या किल्ल्याने अनेक ऐतिहासिक घटना प्रत्यक्ष पाहिल्या आहेत. पेडगावचा शहाणा ही म्हण याच घटनेवरून प्रसिद्ध झाली. शिवाजी महाराजांनी गनिमी काव्याचा वापर करून बहादूर खानाला चकवले होते. या गडाने छत्रपतींच्या शौर्याचे अनेक प्रसंग अनुभवले आहेत. आजचा धर्मवीरगड हे एक ऐतिहासिक स्मारक बनले आहे, जे अभिमानाने उभे आहे.